नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर स्वामीसाठी स्वामींचे वस्त्र किंवा आसन, लोड, टोपी प्रत्येक कलरमध्ये, प्रत्येक डिझाईनमध्ये भरपूर अशा व्हरायटीज आहेत आणि जर तुम्हाला पाहिजे असतील तर मी उद्या व्यवस्थित त्याचा पूर्ण व्हिडिओ बनवते आणि तुम्हाला सगळी माहिती पण देते आणि त्यांचा नंबर पण तुम्हाला मिळेल. तुम्हाला कुठले वस्त्र, आसन काय तुम्हाला ऑर्डर करायचं असेल ते तुम्ही त्या ताईला करू शकता, कारण त्यांच्याकडं खूप छान स्वामींचे वस्त्र मिळतात. खूप छान व्हरायटीज आहेत, वेल्वेटमध्ये आहेत, साध्यामध्ये आहेत. जे तुम्हाला कुठलं शक्य असेल ते तुम्ही त्यांना फोन करा किंवा मेसेज टाका आणि तुमच्या स्वामीची उंची किती आहे, किती फूट तुमच्याकडं स्वामी माऊली आहेत ते त्यांना माप घ्यायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे. ते तुम्हाला जसे पाहिजे तसे एकदम छान आणि सुंदर असे तुम्हाला वस्त्र बनवून देतील, आसन बनवून देतील आणि लोडसुद्धा बनवून देतील. श्री स्वामी समर्थ.